नमस्कार मंडळी, मी शैलू मिस्त्री SM Malvani या यूट्यूब चॅनलवरती तुमचा पुन्हा एकदा माझ्या नवीन एका व्हिडिओ स्वागत आहे. तर मंडळी, आता मी असं आहे घराकडे आणि घराकडे आम्ही बरेच दिवस पावसाची वाट बघतो. तर पावसाची वाट का बघतो? कारण गरम पण खूप होता आणि आमका भात पण पेरूचा. आणि आज शेवटी तो असा वाटलाच की सकाळी पाऊस येत आणि त्याचप्रमाणे तसं वातावरण केलं ना, हे बघा माझ्या पाठीमागे. आणि आज पाऊस येतलोचा, कारण बारीक बारीक थेंब पण पडायला लागलेत आणि एवढा मस्त वाटता ना, कारण बरेच दिवस 2 महिने गरम होत होता. हा, थंड वाटता पाऊस पडताना. तो जर मोठं पाऊस पडलो ना तर आम्ही नक्कीच आता भात पेरणार. म्हणजे आता मी ना दत्तू वैष्णव ना क्रिकेट खेळत होते आणि म्हटलं
टावलान मारून तुका स्वतः बॉल मारलं.
आणि मी फक्त एक बॉल खेळ केले. तसं वेदू म्हणता तुझ्यात हिंमत असा तर विहिरीत मारून दाखव बॉल. तर म्हटलं चॅलेंज देऊ नको आणि मी मारलं आणि खरोखरच बॉल विहिरीत गेलो. <laughs> आता ते विहिरीतले बॉल काढतात, पहिल्याच बॉलात विहिरीत टाकले. दत्त्यान झाप आणल्या ना, <laughs> बॉल विहिरीत. तो बघा तिकडे गेलो तो बघा.
उठ उठ उठ.
ए दगड काय मारतास?
जसे पावसाचे थेंब मोठे पडतात ना मंडळी, मातीचो वास एवढं जबरदस्त येता ना, भारी वाटता.
घरात ये, घरात ये, घरात ये पहिलो. आता जरा जरा मोठं होईल हा पाऊस. गेलो. काळोख केला ना पूर्ण घरात. <laughs> घे जाऊया ना, भात पेरूक जातो ना. मागाचा सांगता का की जाऊ काय म्हणून. हो आता चढतील मासे आज. हा पाणी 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 पाणी.
पाणी भारी
खाताना नाही मानास कसे पाटणा येता म्हणून ते कसे उचलल्यास वाटेक लागल्यास ना तरी.
जावे शैल्याला.
होय चल, हे काय चाललं दाजी बाबा.
ट्रॅक्टर चालू भेटत.
वाज काय अजून 10 मिनिटं.
मग शाळेत काढा मग मॅडम विचारतो काय होया मुंबरी.
<laughs> चला रे, पाऊस पण गेलो.
चला पाऊस गेलो बाबा.
पाण्याची बॉटल घेत लाव आणि आता मी वाड्याकडे चाललो. म्हटलं एक तरी कोपरं संध्याकाळचं नांगरूया. आता 4:30 झाले आता. का आला तुझा आता? चल ए, चल. दे. पाण्याची बॉटल तर इलोय. पाणी काढा, पाणी काढा आधी. कोपऱ्यातला पाणी काढा सातला आता.
खायचा.
ता.
आता काढले ना रे, परत जात नाही खाली. काय मेलच मेले.
आता हा किती अजून बघा.
ह्या काय गेला? अरे जाऊन दे, ह्या वरचा वर खाली.
हो.
खायचा काढू दाजी.
या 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 या. म्हणजे अजून कोपऱ्यात पाणी आहे, त्याच्यामुळे जरा नांगरत नाही, नाही तर चिखल होतो लो. रुपक लागतो ट्रॅक्टर. वाहून दे सगळा. हा मुंबईवर नाही गेलास तर काम केल्यासारख्या वाटाक नको वायस. बैलांनी एवढ्या झाले असते दोन वरे. हा
एवढं झाले असते.
आता बांधू होते.
होणारच नाही. बैलाचा जो त्रास आहे ना, वेगळा होता. त्याचं लागवण आणि याच्यात लावून लय फरक आहे.
हो. आणि हे रुपता त्याचं कारण काय माहिती हा? नांगर पाटचो आता आणून झालो हा.
होय ना?
हा.
त्याच्यामुळे मोठं असतं, मोठं असतं.
नांगर मोठो असता ना.
बारको हा.
झिजलो तो 3 वर्ष आली आता.
3 वर्ष, बरोबर बरोबर.
म्हणून म्हटलं आता उकळीत काय एवढा काय रुपत नाही म्हटला.
नाही नाही. जाऊ दे पुढे त्याका आता.
ए पुढच्या वरात घाल.
पुढच्या घरात फिरव ना असा.
हय कडे ना कडेन
हे भरता.
दत्त्या. हा
लाव ताकद.
हय कडे कान, हय कडे कान, हय कडे कान. ही धार नाही, ही धार नाही. हा ने.
हा हा, मस्त.
अरे काढतोय हो, काम करा काहीतरी.
ह्यो काय लागलो होतो कामा.
काय रान काढा, रान काढा.
तुझा फोटो, तुझा व्हिडिओ गेलो पण तकडे पप्प्यात.
खय हा
पप्प्यात मुंबई.
हे दे माझ्याकडे.
हे आता नुसतं फिरत असत. ते दे रे, दे बाबा यांच्याकडे, यांच्या ट्रॅक्टर. वैष्णव
धरू.
थांबा हो. हा
इथं उभं कर.
हो वाईट थांबा. लगभग आता ह्यो कोपरो आमचो होय दिलोच हा. आणि ह्यो झाल्यानंतर आता आम्ही ह्यो घेणार. आणि आमची मैना इली आहे मदत करू. गो पाणी काढा पटपट. आणि पोरग्याकडे ना पाणी काढतो. आता पाऊस पडलेलो ना, त्यांना पाणी खूप साचलं आहे बघा. तरी मला तर खूप काढल्यानी. पाणी असलं ना तसं चिखल होता. काय म्हणतं काढला नाही आज. एक तर रुपता. ह्या कसला भात?
अभिरुची.
3 किलो ना
3 किलो आहे आता, 3 किलो बसेल.
मात. कुस्ती खेळा
हा मातीत चल. तू त्या का सांगते, चल मातीत.
आज जाव्या का माशांका कुर्ल्यांका?
चल जावा.
चल का काळोख तरी पडन दे, दत्ताचं पिऊ वाटता.
चला रात्री जाऊया का सांग.
काय ते वाटतं झाला, म्हणजे त्या थांब थांब थांब. नाही रे, करता बरोबर.
आता नदीवर गेलो आम्ही, नदीवर परात लावली.
खय हा गावला काय
पाच मासे भेटले, आम्ही एकच सोडून दिले
विहिरीत?
करता रे बरोबर.
विहिरीमध्ये. माणसं भरपूर दिली आहेत कामात.
हो इली पण ह्या का पाणी काढत.
काय तो बांध काढ.
पाणी असला ना का चिखल होता आणि तो रुपता, चिकट होता माती. मनापासून काम करत होता अगदी.
तो बघ, तो मनापासून काम करता बघ. एकच माणूस हा मनापासून काम करता.
काढ वैष्णव आहे ना, वड ना पटपट पाणी.
आता बंद कर.
साचलं मध्ये पाणी ते.
काय रे असा कर.
अळी अळी कशी करतात तशी झाली, अळी झाली अळ्यांसारखी.
काय बंद कर हकडे आता.
बाजूला मागे येऊ ना, इकडे येऊ ना.
होते माती का काय असा करत? अरे मोठ्या हातान काय, मोठ्या हातान काय,
मोठ्यात.
लांबड्या हातान काय.
हा लांबड्या काय
काका आले, काका करतील बघ. साईड तू पहिले पहिले याचा पहिले पाऊस पडलो रे पडलो की बैल काढायची ह्याची धांदल सगळ्यांची बैलाची.
कर.
बैल काढायला आणि जोतला जरा आधी.
आमचे
पुष्पा
अरे पुष्पा गाडी
पुष्पा
पटापट जाता उसाप, जाता उसाप, वैष्णव उसाप.
रंगवतला आमका. हा बा पहिले उठ, तुका रंगवतले मी. मला रंगवलं आणि गाजी बाबा तुम्ही खडे उडवता आणि
तिथं जातला
तुझ्यार
ह्यो सगळ्यात मेहनत करता हा, बाकी
सगळ्यात मेहनत ह्याची, ह्याची बघ बघ याची मेहनत बघ.
पाड बीट लावता बघ कसे. पाणी सगळे बंद करता आता सगळीकडे.
चड्डी खराब झाली पण अजिबात ऐकत नाही.
पुष्पा पटपट.
अरे जरा खड्डा काढला असताना चांगला तिथून तर गेलं असतं पाणी पटकन ते.
गेला असता रे.
हा का ह्या का करू दे दा, ह्यो काढतो बघ पटकन, हे बघ.
अरे नाही जात होता. अरे डबरा पडला होई. पुढे चल उठ उठ.
मी याला
होता आता तकडे तकडे इला. अरे इला आता उठ.
ऐका का
उलटा काम करतोय तू या.
जाता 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 या काय खाली नाही जाता.
होय आता खाली आता काय होय होय बघा, होय होय. हा बघा, होय बघा.
अरे अरे तो नको, अरे नको, पाठीला पाणी भिता नाही, पाणी भिता माहित माहित नाही तर भूत येत.
तुमका काय भेटायचं आजी बाबांका
अरे मासे असते तर पटकन उपचार झाला असता पाणी एवढ्यात मासे असते तर.
गाजी मामा भिता.
पावसाळा मजा किती दिवस राहिले
हा नांगरून एकदा झाला आणि आता हे जे गोटे दिसतात ना त्याच्यावर आता आम्ही गोटू भोवणार आणि त्याच्यासाठी खास मुंबईवरनं आमचे गांधीजी इले
तर काय अरे बस तरी
वडूक.
बसू नाही.
आणि त्यांनी एक मोठं कोपरो इकडे गुटो भोवडून झालो हा. हो बघा पूर्ण गुटो भोडून झालो हा. आणि हो वैष्णव, वेदू आणि दत्तो आणि नैतिक ह्या तिघांनी प्लेन केले.
जा वडून जा.
या तिघांनीच प्लेन केले का तुम्ही होताच नाही ना? ते नाहीत ना.
दाब रे.
<laughs> वडा वडा. अरे वा, भारी.
वडा.
सर खय जातास बैल, खय खय जातात?
आता सांगता हो.
वडा वडा, तुम्ही वडा वडा वडा, आता वडा.
अरे हाय.
वैष्णव चोकडे झाला, वैष्णव चोकडे अजून झाला, वैष्णव अजून झाला का?
चला पुढे ये सरळ ये.
सरळ जा, सरळ जा. हा वैष्णव, तू पाठी बघ.
टकडे काय राहते, पटकन येऊ द्या बरोबर. ह्यो पण म्हातारो झालो.
यो पण म्हातारा.
दरसो गेलो.
हा, बैलांका दिसत नाही खय जाऊचा आता. चिकटता ना सगळं असा ट्रॅक्टरला चिकटा म्हणून हैराण होऊन झाला. आता ओढतलो बघा.
दमला.
मग चिकटला सगळा आता.
काय दमला?
वाईट बरा वाटतं ना पण.
हा, मस्त मजा येते रे.
दाढी काढलास तर सेम गांधीजी वाटतलास.
आहे ना?
हा.
मग मुंबईतच बोलतात.
काय?
गांधी.
भाव वाटले भाव.
हा.
भाव भाव छोटो भाव.
चला चला, वडा वडा, ए वडा चल.
1 2 3 स्टार्ट.
तेव्हा जरा पायाला कुठं.
चला चला चला.
इयो.
फिरा फिरा फिरा.
ए पाठी तकडे बघ, तकडे बघ, तकडे बघ. अरे अकडे व्हाळा बाबा, जाशील खाली. आणि व्हाळाचा मोठा पाणी येतात, त्याच्यामुळे ना हयली माती सगळी जायत रवली या. हळूहळू वाहून वाहून जरा रिक्षाकडे येणार. चला, लय केलास, दमलास. उद्या खालच्या वाड्याकडे जाऊचा. हा हडका ए पाय.
तो पण नेऊन जाऊ.
मग सगळाच.
तुका येऊक लागतं गुटो, आम्ही नाही घेणार.
कुठं मी घेईन, त्याची काळजी नको तुम्ही ट्रॅक्टर.
मंडळी, एकदाचा झाला आमचा हायला या सोनारांच्या वाड्याकडचा भात पेरून आणि आता उद्या खालच्या वाड्याकडचा पेरूचा. माझ्या पाठीमागे दत्तो ट्रॅक्टर ठेवता आहे. उद्याची सगळी तयारी चालली आहे. चला रे, खूप जमक झाला. बरं वाटतं ना पण व्हायच.
मस्त मजा.
पाणी आणू विष्णू.
आवाज गार पाणी त्याला जागा संपवला.
मग.
गार पाणी.
माका ते पिऊ दे दे. घातला मित्र बॉट.
काय बुटे हात घालून.
हा नाही, बॉट ठेवलंच वर. चला, आंघोळ करूची आता. नाही ती चल ना पटपट. ते गेट लाव.